बासुरी किती वर्षापासून शिकली?
अहो वयाच्या सात वर्षापासून शिकली ती.
हा, यांचं बघून शिकली.
हा
हा, बाईचं शिक्षण पोरीला
हा, चांगले, छान आहे बरं का, आमचं मन समाधान झालं.
छान आहे ना? बर,
परंतु आता म्हणजे एक बोलायचं, आम्ही कलावंत आहोत ना,
काय
करो
कलावंत आहात?
हे पाहिले का, हे सगळे कलावंत आहेत.
कोण कोण कलावंत आहात?
मग आम्हाला काय तुम्ही काय कमी समजता का? हो.
हा देखील कलावंत माणूस बाई, सिनेमा सृष्टीमधला एक नंबरचा पेंटर माणूस बघ.
असं
पेंटर माणूस.
पेंटर?
अहो आता सुद्धा पेंटिंग चालूच आहे,
अहो ब्रश मी फक्त हातात धरला आणि असा फेकला तरी डिझाईन निघते.
कशाची पेंटिंग? हा,
डिझाईन आता सध्याला पेंटिंग चालूच आहे.
इतकी सुंदर पेंटिंग करतात. कुठली पेंटिंग चालली आहे?
रोडवर महिलाला रंग द्यायचं काम चालू आहे.
हा
महिलाला दगडाला रंग देत असतो वैरे मी.
याला काही पेंटिंग म्हणतात का हो? पण बाई का हो, ह्या पोरी शिकल्या, या कशापासून शिकल्या?
हो, पिक्चर पाहतात, टीव्ही पाहतात, हे पाहूनच शिकतात त्या.
पिक्चर पासून.
हो हा ना.
पिक्चर पाहतात, टीव्ही पाहतात, ते पाहून शिकल्या का?
हो,
याला चांगली गोष्ट आहे मग तर.
म्हणजे तुम्हाला टीव्ही आहे काय?
नाही नाही, त्या बाईला क्षयरोग आहे.
काय म्हणाला?
आता आपण खेडेगावात हे आधुनिक पद्धतीचं काय टीव्ही, रेडिओ, इडिओ.
टीव्ही
इडिओ?
इडी हो, चक्रम हो, बावळट हो, व्हिडिओ
हा व्हिडिओ.
खेडेगावातली माणसं आपल्याला काय माहिती, आतमध्ये असतोय टीव्ही आणि वर असतोय नुसतं दांडकं.
जाणतो म्हणजे
काय म्हणाला?
ते काय
हा
इरियल इरियल इरियल
हेच माहिती नाही आम्हाला, काय माहिती हो.
इरियल इरियल
इरियल. तेव्हा तुम्हाला सांगायचं म्हणजे आमच्या गावात म्हणजे प्रत्येक माणूस कलाकारच आहे, पण आमच्या असा एक गावात कलाकार आहे, त्यांचं नाव आहे महाडिक. तेव्हा ते सुद्धा तुम्हाला काय दोन शब्द सांगतील कलेच्या बाबतीत, ते ऐका फक्त तुम्ही.
सांगा ना.
नाही, सांगायचं म्हणजे काय आहे की आता हे तुमच्या पोरगी शिकलेले आहेत, हे टीव्ही वगैरे पाहून म्हणजे काय ही पोपटी विद्या झाली. याला या कलेला खास म्हणजे गुरुच करून घ्यायला पाहिजे, होय ना?
हो ना, बरोबर आहे.
तुम्हाला पटतं ना? तुम्ही अनुभवी बाया, तुमची नाही नाही म्हणजे काय आहे, ह्या या क्षेत्रातला अनुभव तुम्हाला भरपूर आहे ना.
कसला हो अनुभव? हा,
नाही मग आता तुमचा विचार आहे का त्या बाईचा गुरु व्हायचं?
तसं नाही रे बाबा, शिक्षण मिळायला पाहिजे म्हणजे आईपासून किंवा वडिलापासून शिक्षण मिळत असतं की आपल्या पोराला कुठेतरी शाळेत टाकावा, कुठेतरी गाण्याचा क्लास द्यावा, कुठेतरी एखादा काहीतरी शिकवावं. पोरींचे लग्न वगैरे झालेत का?
नाही हो लग्न केली. अहो नवरा मुलगा तसं मिळत नाही ना त्यांना.
आहे का?
त्यांना म्हणा कॉलेज कुमार आलाय,
कोण?
बघा माडी का आहे का
शिक्षण फार झालंय, एमबीसी
हा, शिशी शिशी
कॉलेज कुमार आहेत ते रस्त्यावर डांबर टाकायला होते.
हा
काय तिकडून एक अचानक फटफटी आली, जेव्हा डांबराचा डबा उडवलाय तसा त्यांच्या तोंडावर पडलाय
डांबर म्हणून
त्यांनी काय झालो काय सांगू नका,
संपूर्ण. अरे मग आडवा कॉलेज कुमार आहेस का तू? हा, कॉलेजच्या मागे घर आहे, जातीनं कुंभार आहे.
कॉलेजमध्ये जाणार आहे आता,
कुंभार आहे.
म्हणजे पोरींचं लग्न झालं नाही का?
नाही झालं हो अजून.
बरं, का लग्न केलं नाही?
हा, अहो अजून माझंच लग्न नाही झालं तर मुलीचं कसं होणार हो?
लग्न का केलं नाही पण?
मोठा घराणा.
आता हा मोठा घराणा झाला का?
मुलीचं लग्न झालं नाही, यांचंही लग्न झालं नाही, म्हणजे मोठा घराणा म्हणायचं.
मग तसं नाही बाबा, तुला माहिती नाही आजकालची परिस्थितीच अशी आहे. कारण काय, अनेक आता अमेरिकन लोकांना अनेक यंत्रणा काढल्यात ना, इंजेक्शनावर पोरं तयार होतात.
हा
हा, अरे लग्न करायची काय जरूर नाही, नवऱ्याचा मार खात बसायची काय आवश्यकताच नाही. कारण अशी परिस्थिती नाही. त्या अंदाजे बाईने आता जी केलं असेल तर मला वाटतं काहीतरी इंजेक्शनचा वापर करूनच मुलींना जन्म दिला असेल नाही का?
हा, इंजेक्शनचा वापर केलाय आणि त्यातून मी लव्ह मॅरेज केलेला आहे हो.
आ
हा, त्या बाईनं लवून केले.
हा, लवून केलं.
काय
लवून केलंय का असं वाकून केलंय?
काय काय मी खेडेगाव जाऊन मला बोलता येत नाही.
लव्ह मॅरेज. अरे म्हणजे लव्ह मॅरेज कशाला म्हणतात की बाबा बा- आता मांडव घालायचा नाही, प- लोकांना आमंत्रण द्यायचं नाही, जेवणाच्या पंक्ती पाडायच्या नाहीत, हा तेव्हा लव्ह मॅरेज ते सांगतो तुम्हाला.
हा हा, नाही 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 नाही, बिलकुल नाही.
आता हे जमान्याचं वारं कसं चाललेलं सांगतो. दिस आलात कस हुरांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. दिस आलात कस हुरांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. चापसून हातान चालतय बितान, चापसून हातान चालतय बितान, उरफाट घालून अंगड, आव उरफाट घालून अंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड.
अगं बाई. हा हा
लंगड्याला काय चालता येते का?
नाही की.
असं असं असं.
अगं बाई, असं असं अहो, हे काय
अहो टंगडं उडूनच चालणार लंगडं ना, लहानपणापासून पाय उडच मारे गेले.
लंगडा आहे काय? पाठीमागं व्हा तुम्ही.
येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पिटलाय नितुय धुर. येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पिटलाय नितुय धुरा. कापड पुरीची घालत्यात पुरा, सासूबाई नसुनीत घोरा. कापड पुरीची घालत्यात पुरा, सासूबाई नसुनीत घोरा. भैर कानान भलतच ऐकून, भैर कानान भलतच ऐकून, हातरून आलो या घोंगड, म्हणतोय हातरून आलो या घोंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड.
अगो बाई, काय हा तिकडं?
बघा बघा बघा
हा, काय करायला लागलाय?
Mumbai Mumbai Mumbai.
Mumbai Mumbai. पैसे भरपूर आहेत का? अरे वा.
मग मजा आहे. हा, जायचं. हा, जाऊया जाऊया. हा हा. अहो खुशाल माझ्या हाताला धरलं, मला पाठीमागे घेऊन चालले की.
हा ए हा ए ए हा ए ए ए ए
कोण आहेत हे? हा चक्रम आहेत. हा हा माझं लग्न नाही ना अजून झालेलं. लग्न नाही हो. तुमचं बी नाही झालं? अरे अरे अरे, मुली मला चौदा मुली आहेत. हा
हा ए ए हा हा ऐ आ ऐ ऐ हा काय काय समजलं तुम्हाला?
चौदा मुली. हा लग्न आपण दोघं. हा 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 करीन ना. हा हा काय काय समजलंय? तुम्ही काय मला म्हटला तुमचं लग्न झालंय का? मी म्हटलं नाही. मी तुम्हाला विचारलं तुमचं लग्न झालंय का? तुम्ही म्हटलं नाही. परत तुम्ही मला म्हटलं आपण दोघं लग्न करू आणि लग्न झाल्यानंतर एक वर्षाच्या आत हे असं.
कोण म्हणतो मुक?
अहो मुक म्हणते. हा
पण ती मुक आजकालच्या जमान्यात काय करायला आले?
काय करायला लागले?
मुक धरते गाण्याचा सुरा, बायकोपेक्षा राखिली तर जोरा.
अरे वा,
मुक धरते गाण्याचा सुरा, बायकोपेक्षा राखिली तर जोरा. छक्का काढतोय नदीला जोडा, बायको पुढा पैलवान गारा.
अगं बाई,
छक्का काढतोय नदीला जोरा, बायको पुढा पैलवान गारा. वाकड्या बोटान मलई काढून, वाकड्या बोटान मलई काढून बांधतो या नोटात चुंगड, खूळ बांधते नोटात चुंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड.
लंगड लंगड चालता येत नाही, बोलता येत नाही, दिसत नाही, सगळी मजाच आहे का?
दत्तारामाच बोल हिन्यारा, राखील डिझेलची टंचाई फार, माल घेतो या गाड्या पुढं हारा, मांजर गुरगुरती कुत्र्यावर. इथरेड्या गाबन अंडी घालून, इथरेडा गाबन अंडी घालून दूध देते या पाठी खाली कोंबड, दूध देते या पाठी खाली कोंबड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड. दिस आल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड, दिस आल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. चापसून हातान चालते बेतान, चापसून हातान चालते बेतान, उरफाट घालून अंगड, आव उरफाट घालून अंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, आहो मारते उडून टंगड, तरी मारते उडून टंगड.
अगं बाई, गाठी घेऊन चालले की.